नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मस्त मेजवानी आहे नवीन वर्षा, म्हणजे 1 तारीख आहे ना, त्यासाठी खास. आणि आज उपवास पण आहे, सोमवार आहे आणि खास मेनू बनवलेला आहे. बघू शकताय काय काय आहे इथं. वडे केलेले आहेत, शाबूचे वडे, मस्तपैकी भात, चपाती, दोडक्याची भाजी आहे ही. इथं हे बटाट्याची भाजी आहे, बघू शकताय बटाट्याची भाजी. आणि इथं आमच्या सगळ्यांचं फेवरेट पनीर, मस्त शाही पनीर वापरून केलेलं आहे पनीर. पनीर असा बेत आहे. आणि इथं हे केक केलेले आहेत, बघू शकता, कप केक आहेत आणि बनाना केक आहे. ते कसं मस्त आत्ताच ओव्हनमधून काढलेत, पण लगेच निघते ते, एवढे छान झाले ते. <laughs> आज हे आहे मस्तपैकी. चला वाढूया जेवण. वडा घेऊया, एक केक. वा, दोडक्याची भाजी ना कोणाला आवडते? बटाट्याची भाजी, भात घेऊयात. भात, चपाती, वा, आणि आता पनीर. बघू शकताय आज हा आहे मस्त मेनू नवीन वर्षानिमित्त. कसं आहे या जेवण करायला. आणखीन एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.